रोजच्या रोज आपण इतके बिझी असतो ना की आपल्याला स्किनची काळजी घ्यायला वेळच मिळत नाही. त्याचसोबत बऱ्याचदा आपल्याला स्किनची काळजी घ्यायला कंटाळाच येतो सगळ्या धावपळीमध्ये. पण वीकेंडला छान निवांत वेळ असतो तेव्हा आपण स्किनची आणि केसांची नक्की काळजी घेऊ शकतो, जेणेकरून आठवडाभर आपली स्किन छान हेल्दी वाटेल आणि मस्त चमकत राहील. त्यामुळे वीकेंडला जेव्हा आपल्याला निवांत वेळ मिळतोय तेव्हा स्किनची आणि केसांची नेमकी काळजी कशी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. So सर्वात आधी तुम्हाला केसांपासून सुरुवात करायची आहे. आता केसांना एकतर तुम्ही छान तेलाची चंपी करू शकता, म्हणजे खोबरेल तेल, एरंडेल तेल, तिळाचं तेल, जे कोणतं तेल तुम्हाला सूट होतं ते तेल तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता. केसांना मस्त असा मसाज करू शकता आणि मग त्यानंतर हे जे तेल आहे ते तुम्हाला केसांवरती दोन तास ठेवायचं आहे आणि मग तुम्ही केस धुवू शकता. आता तुम्हाला केसांना तेल लावायचं असेल तर तुम्ही तेल लावू शकता, जसं मी आधी सांगितलं, किंवा मग तुम्ही एखादा हेअरपॅकसुद्धा वापरू शकता. आता ऑलरेडी मी चॅनलवरती खूप साऱ्या हेअरपॅक्सची रेसिपी शेअर केली आहे, त्यातला कोणताही हेअरपॅक तुम्ही नक्कीच वापरू शकता. एक जवसाचा हेअरपॅक मी मध्यंतरी शेअर केला होता, मध्यंतरी म्हणजे बरेच महिने झाले तो हेअरपॅक मी शेअर करून, पण त्या हेअरपॅकचे खूप उत्तम रिझल्ट तुम्हाला सर्वांना मिळालेत, कारण कमेंट सेक्शनमध्ये खूप चांगला फीडबॅक आहे. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी तो हेअरपॅक वापरला आणि तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळाले हे तुम्ही मला कळवलं आहे. सो तू तुमच्यातल्या ज्यांनी तो हेअरपॅक अजून वापरला नाही आहे ते नक्की तो हेअरपॅक वापरू शकता. त्या हेअरपॅकची लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जवसाच्या हेअरपॅकसोबत तुम्ही दुसरे कोणतेही हेअरपॅक ट्राय करू शकता, बाजारातला एखादा चांगला हेअरपॅक तुम्ही वापरू शकता, किंवा मग आता मी लवकरच तुमच्यासाठी आवळा हेअरपॅकची रेसिपी घेऊन येणार आहे. सो आवळा हेअरपॅकसुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा जास्वंदाचा हेअरपॅक कसा तयार करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुमच्या केसांना जो हेअरपॅक सूट होतोय किंवा तुम्हाला जो हेअरपॅक आवडतोय तो हेअरपॅक तुम्ही वापरू शकता. सो एकतर तुम्ही केसांमध्ये तेल वापरू शकता किंवा एखादा हेअरपॅक वापरू शकता. आता हेअरपॅक जर तुम्ही वापरताय तर हेअरपॅक तुम्हाला केसांमध्ये एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला केस धुवून टाकायचे आहेत. आता हेअरपॅक किंवा तेल लावल्यानंतर मध्ये आपल्याला वेळ मिळतोय, राईट? तर या वेळामध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमच्या चेहऱ्याला फेस पॅक लावू शकता आणि तुमच्या शरीरासाठी म्हणजे हातांना पायांना सुद्धा टॅनिंग होतं, तिथलीसुद्धा स्किन डल होते, राईट? बऱ्याच जणांची मान काळी पडते. सो अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्ही चेहऱ्याला तर फेस पॅक लावू शकता, पण सोबतच एखादा बॉडी पॅकसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा बॉडी स्क्रबसुद्धा वापरू शकता. आता फेस पॅकसाठी तुम्ही कोणताही घरगुती फेस पॅक वापरू शकता. मी बऱ्याचशा फेस पॅकच्या रेसिपीज ऑलरेडी Lokmat Sakhiवरती शेअर केल्या आहेत, त्या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्ही फक्त फेसबुकवरती सर्च करा फेस पॅक Lokmat Sakhi, तुम्हाला बऱ्याचशा फेस पॅकच्या रेसिपीज दिसतील. सो तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला जो फेस पॅक सूट होईल तो तुम्ही नक्कीच वापरू शकता.
सोबतच तुम्ही बॉडी स्क्रबसुद्धा वापरू शकता. स्क्रब मोस्टली चेहऱ्याला वापरणं अवॉइड करा, मी तरी सांगते स्क्रब टाळायला, कारण की स्क्रबचे जे दाणे असतात ना ते थोडेसे जाडसर असतात, ज्यामुळे चेहऱ्याला त्रास होऊ शकतो. पण आपली जी हातांची किंवा पायांची स्किन असते ना ती चेहऱ्याच्या कम्पॅरेटिव्हली थोडीशी जाड असते, चेहऱ्या इतकी पातळ नसते, त्यामुळे तुम्ही बॉडीवरती आरामात स्क्रब वापरू शकता. आता बॉडी स्क्रबच्या सुद्धा बऱ्याच रेसिपीज मी ऑलरेडी शेअर केल्या आहेत, सो तुम्ही सर्च करा बॉडी स्क्रब Lokmat Sakhi किंवा बॉडी पॅक Lokmat Sakhi, हे तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच बॉडी पॅक किंवा बॉडी स्क्रबच्या रेसिपीज मिळून जातील. त्यातला जो बॉडी पॅक तुम्हाला आवडतोय किंवा बॉडी स्क्रब तुम्हाला आवडतोय तो तुम्ही नक्कीच तुमच्या शरीरावरती वापरू शकता. तुम्ही जर बॉडी पॅक वापरताय तर तो पॅक तुम्हाला संपूर्ण शरीरावरती लावून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला शरीर तुमचं थोडंसं ओलं करायचं आहे आणि तो जो बॉडी पॅक आहे ना त्याने तुम्हाला स्क्रब करायचा आहे आणि थोडंसं स्क्रब करून तुम्हाला तो तुमच्या बॉडीवरून काढून टाकायचा आहे साधं पाणी वापरून. पण जर तुम्ही स्क्रब वापरताय तर तुम्हाला ते स्क्रब घ्यायचं आहे, व्यवस्थित हातांना वापरताय स्क्रब, तुम्ही पायांना वापरताय, जिथे कुठे वापरताय तो भाग तुम्हाला हलक्या हाताने चोळायचा आहे, हलक्या हाताने त्यावरती मसाज करायचा आहे. एक पाच मिनिटासाठी तुम्हाला हा मसाज करायचा आहे आणि मग तो जो स्क्रब आहे तो पाच मिनिटं तसाच तुमच्या शरीरावरती राहू द्या आणि मग तुम्ही साध्या पाण्याने तुमचं शरीर धुवून घ्या. आता बॉडी स्क्रब वापरल्यानंतर बरेच जण ना वॅक्सिंग वगैरे करतात किंवा शेविंगसुद्धा करतात. सो तुम्ही जर वॅक्सिंग करणार असाल तर मग नंतर तुम्ही थोड्या वेळाने वॅक्सिंग करू शकता. तुमची अंघोळ वगैरे झाल्यावरती छान तुम्ही वॅक्सिंग करू शकता किंवा पार्लरमध्ये जर तुम्ही जात असाल तर पार्लरमध्ये जाऊन वॅक्सिंग करू शकता. तुम्ही जर शेविंग करताय तर बॉडी स्क्रब वापरल्यानंतर इमिजिएटली तुम्ही शेविंगसुद्धा करू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, छान साबण किंवा बॉडी वॉश किंवा शेव करण्याच्या आधी जर तुम्ही शेविंग क्रीम वापरत असाल तर ते तुम्हाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला शेविंग करून घ्यायची आहे. जर तुम्ही स्क्रब करून मग शेविंग केली ना तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होतो, कारण की तुमच्या स्किनवरती जी मृतत्वचा जमा झालेली असते ना ती तुम्ही जेव्हा स्क्रब करता तेव्हा निघून जाते आणि मग केस निघणं खूप सोपं होऊन जातं. ती जी प्रोसेस आहे ती खूप सोपी होते आणि शेविंगचा तुम्हाला त्राससुद्धा होत नाही. सो स्क्रब केल्यानंतर शेविंग करणं कधीही उत्तम. आता तुम्ही फेस पॅक लावून घेतलाय, फेस पॅकसुद्धा मी मगाशी सांगायचं विसरले, फेस पॅक चेहऱ्यावरती लावल्यावरती तोसुद्धा तुम्हाला एक पंधरा मिनटं तुमच्या चेहऱ्यावरती ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला तुमचा जो चेहरा आहे तो साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता फेस पॅक बॉडी पॅक वापरून झालेला आहे. आता वेळ येते हेअर वॉशची. तर हेअर वॉश करण्यासाठी तुम्ही कोणताही माइल्ड शॅम्पू, म्हणजे एखादा साधा तुम्ही रोजच्या रोज जो शॅम्पू वापरता तो शॅम्पू तुम्ही वापरू शकता. त्यानंतर शॅम्पू वापरल्यानंतर तुम्ही जर कंडिशनर वापरत असाल तर तुम्ही कंडिशनर वापरू शकता किंवा मग कंडिशनर वापरत नसाल तर तुम्ही कंडिशनर स्किपसुद्धा करू शकता. पण मी सजेस्ट करेन तुमचे जर केस कोरडे असतील, खूप रुक्ष असतील आणि ते अगदीच मॅनेजेबल नसतील तर आवर्जून कंडिशनर वापरा. खूप चांगला फरक पडतो कंडिशनरने. सो कंडिशनर आणि हेअर सिरम जर तुम्ही वापरत असाल तर त्यानंतर तुम्ही ते वापरू शकता. अशा पद्धतीने वीकली रुटीन तुम्ही नक्की करू शकता. आणि I am sure म्हणजे रोजच्या रोज जरी तुम्हाला तुमच्या स्किनची काळजी घ्यायला वेळ मिळत नसेल ना तरी आठवड्यातून एकदा तुम्ही जर हे रुटीन फॉलो केलं ना तर तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला मेजर फरक दिसून येईल आणि तुमची जी स्किन आहे ती कायम हेल्दी राहील आणि छान ग्लोईंग राहील कायम. आता समजा जर तुम्हाला वीकली रुटीन तुम्ही जर फॉलो करताय पण रोजच्या रोज तुम्हाला काळजी घ्यायला वेळ मिळत नसेल ना तरीसुद्धा तुम्ही तीन गोष्टी रोजच्या रोज फॉलो करायच्या आहेत. ते म्हणजे चेहरा व्यवस्थित धुणे, चेहरा मॉइश्चराईज करणे आणि चेहऱ्यावरती सनस्क्रीन लावणे. आठवडाभर तुम्ही जर ह्या तीन स्टेप्स फॉलो केल्या आणि वीकेंडला जसं मी सांगितलं ते रुटीन तुम्ही फॉलो केलं ना तर तुमची स्किन खूप सुंदर दिसेल. फक्त तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही आठवडाभर मॉइश्चराईज करताय स्किनला आणि सनस्क्रीन लावताय, कारण त्याला जास्त वेळ नाही लागत. ही जी प्रोसेस आहे ती अगदी पाच मिनिटात होऊन जाते. सो ॲटलिस्ट दिवसातून पाच मिनटं स्वतःसाठी काढा, सकाळी आणि रात्री, आणि हे जे रुटीन आहे ते करा. सकाळी तुम्हाला सनस्क्रीन लावायचं आहे, रात्री तर फक्त तुम्हाला फेस वॉश करून मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे, that's it. So अशा पद्धतीने वीकेंडला स्किनची, केसांची आणि आपल्या ओव्हरऑल शरीराची कशी काळजी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ क तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे जे रुटीन आहे ते नक्की फॉलो करा आणि तुम्हाला त्याचा कसा फरक जाणवला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.